आणि एक महत्त्वाची अपडेट सविस्तर पाहूया. एका Home Guard महिलेच्या हत्येनं beed पुन्हा हादरलंय. प्रेम प्रकरणावरून एका Home Guard महिलेची मैत्रिणीनंच हत्या केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी महिलेला ताब्यात घेतलंय. ayodhya varkat असं मृत Home Guard महिलेचं नाव असून त्या gevrai इथं Home Guard म्हणून कार्यरत होत्या. पोलिसांच्या ताब्यात असलेली vrindavani fartale या मयत अयोध्या दोघी मैत्रिणी होत्या. दोघींचं एकाच तरुणावर प्रेम होतं. मात्र अयोध्या प्रेमाच्या मध्ये अडसर येत असल्यानं घरी बोलवून तिची हत्या करण्यात आली आणि मृतदेह परिसरातील नाल्यात फेकून दिला गेला. दरम्यान या घटनेनं बीडमध्ये खळबळ माजली.
जी आरोपी आहे, आरोपीचा शोध घेतला, आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा तपास चालू आहे. इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. काल महिलेला अटक केलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर.